शिक्षण तर कुठेही घेता येते, परंतु दर्जेदार शिक्षण घेण्यासाठी सोलापूर नजीक असलेल्या NB Navale Sinhagad अभियांत्रिकी महाविद्यालय हाच एकमेव पर्याय. सामाजिक प्रकल्पांवर, समस्यांवर आधारित प्रकल्पांद्वारे शिक्षण, उच्च शिक्षित व अनुभवी प्राध्यापक वर्ग, विद्यार्थ्यांच्या 100% समाधानासाठी दर्जेदार शिक्षण. पुण्यातील सिंहगड महाविद्यालय इतकी समान प्लेसमेंट, वैयक्तिक मार्गदर्शन, मेरिटमध्ये येणाऱ्या विद्यार्थ्यांना विशेष अवॉर्ड, अत्याधुनिक लॅबोरेटरी, शैक्षणिक, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रात पुढे, मुला मुलींसाठी स्वतंत्र मेसची सोय, तसेच सेपरेट हॉस्टेलची सोय, वाहतुकीसाठी बसची सोय. विद्यार्थ्यांची प्रगती हाच आमचा ध्यास. नामवंत कंपन्यांमध्ये प्लेसमेंटची गौरवशाली परंपरा म्हणजेच NB Navale Sinhagad अभियांत्रिकी महाविद्यालय, सोलापूर पुणे हायवे, केगाव, सोलापूर. तर वाट कसली पाहताय? आताच प्रवेशासाठी संपर्क करा 9552529260, 8382525688.
पश्चिम महाराष्ट्रातील राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या एकूण जागा वाटपावरून बुधवार दिनांक 4 ऑगस्ट 2024 रोजी काँग्रेस पक्षाच्या पदाधिकाऱ्यांची पुणे येथे आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी सोलापुरातील MK फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष तथा दक्षिण सोलापूर काँग्रेसचे नेते महादेव कोगनुरे यांनी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांचा यथोचित सन्मान करीत जन्मदिनाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनीही महादेव कोगनुरे यांचा तितकाच सन्मानपूर्वक मानसन्मान स्वीकारत आदराने विचारपूस केली. यावेळी प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, खासदार प्रणिती शिंदे आदी काँग्रेसचे वरिष्ठ नेते यावेळी उपस्थित होते. सध्या सोलापूर जिल्ह्यात देखील विधानसभा उमेदवारी निश्चित करिता सध्या गावभेटीला जोर आला आहे. आता संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष काँग्रेस पक्षाच्या उमेदवारी निश्चितीकडे लागून राहिले आहे.